ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाड येथील निवासी अतिक्रमणधारकांची घरे नियमाकुल व्हावे, कुरुंदवाड बचाव कृती समितीचे साखळी उपोषण. कुरुंदवाड शहरामध्ये असलेल्या निवासी अतिक्रमणधारकांची घरे नियमाकुल होऊन प्रॉपर्टी कार्ड सदरची नावे लागणे तसेच येथील सर्वे नंबरमधील निवासी अतिक्रमणधारकांचे लेआउट होण्याबाबत निवेदन कुरुंदवाड बचाव कृती समितीकडून 4 मार्च रोजी मुख्याधिकारी आशिष चौहान व कुरुंदवाड पोलीस ठाणे यांना दिलं होतं. कोणतीच कारवाई नगर परिषदेकडून झाली नसल्याने सोमवारी 11 मार्च रोजी नगर परिषद समोर साखळी उपोषण केलं होतं. यावेळी मुख्याधिकारी आशिष चौहान यांनी 4 दिवसात याबाबत प्रश्न निकाली काढू असं आश्वासन दिल्यानंतर ठिय्या आंदोलन स्थगित करण्यात आलं आहे.
कुरुंदवाड येथील निवासी अतिक्रमणधारक गेल्या 3 ते 4 पिढ्या या ठिकाणी वास्तव्यास आहेत. ही घरे निवासी अतिक्रमित आहेत. मात्र महाराष्ट्र शासन परिपत्रकानुसार त्यांची घरे हक्काची होण्याकरिता व प्रधानमंत्री आवास योजनेपासून वंचित राहू नयेत यासाठी कुरुंदवाड बचाव कृती समिती व निवासी अतिक्रमणधारक गेल्या 3 ते 4 वर्षापासून झटत आहेत. मात्र अद्याप निवासी अतिक्रमणधारकांचा प्रश्न प्रलंबित आहे. या प्रश्नी अनेक वेळा प्रशासनाच्या दारी उपोषण आंदोलन करण्यात आली आहेत, तरी देखील आश्वासनाव्यतिरिक्त कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. म्हणून कुरुंदवाड बचाव कृती समितीकडून साखळी उपोषण करण्यात आलं होतं. मुख्याधिकारी आशिष चौहान यांनी दिलेल्या आश्वासनानंतर साखळी उपोषण स्थगित करण्यात आलं आहे. यावेळी कृती समितीचे अध्यक्ष सुनील कुरुंदवाडे, शिरोळ विधानसभा अध्यक्ष राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष अभिजित उर्फ बबलू पवार, शिरोळ तालुका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष उपाध्यक्ष शाहीर आवळे, माजी उपनगराध्यक्ष दयानंद मालवेकर, रणजित डांगे, सिकंदर सारवान, रिया शेख, अर्शद बागवान यांच्यासह निवासी अतिक्रमणधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कुरुंदवाड शहर बचाव कृती समितीच्या वतीने गेले अनेक अनेक वेळा या अतिक्रमणधारकांचे अतिक्रमण कायमस्वरूपी व्हावे, हे गेले जवळजवळ 4 पिढ्या राहत असलेले हे कुटुंबाचे अतिक्रमण अजून कधीच शासनाने नगर प्रशासनाने अजून कधीच पूर्ण करण्याचे केलेले नाही. त्यामुळे हा मुद्दा कुरुंदवाड शहर बचाव कृती समितीने काढला होता आणि हा मुद्द्याचे कडेला लावण्याचा मुद्दा कडेला लावण्याचा प्रयत्न हा कृती समितीच्या वतीने करण्यात आलेला आहे. आणि आता सध्या परिस्थिती अशी आहे की हा मुद्द्याचे ह्या ज्या भागात अतिक्रमण झालेले आहे, जवळजवळ अशी घरे 2200 घरे अशी अतिक्रमणधारक आहेत. या घरांना न्याय मिळण्यासाठी कायम आम्ही रस्त्यावर आंदोलने केले, मोर्चा काढले, जयराम नगराध्यक्षाच्या घरावर मोर्चा काढला. या प्रश्नाची दखल घेऊन प्रशासनाने लेआउट मोजणीसाठी आदेश केलेला आहे. परंतु हा आदेश होऊन जवळजवळ 6 महिने ते वर्ष होत आले, अजून या आदेशाचे पालन झाले नाही आणि ज्या कंपनीला ठेका दिलेला आहे त्या कंपनीने अजून कुठलाही मोजणीचं प्रकरण केलेलं नाही. तरी आज आम्ही यासाठी उपोषणाला बसलेला आहे आज की ह्या नगर परिषदेने ताबडतोब या प्रकरणाची दखल घ्यावी व ज्या कंपनीला मोजणीसाठी हे दिलेलं आहे, अतिक्रमणधारकांच्या मोजणीसाठी घराची मोजणी करून त्याचे मोजणीचे काय होईल ते पैसे भरायचे आणि त्याचे प्रॉपर्टी कार्ड त्याच्या हक्काचे व्हावे या मागणीसाठी आज आम्ही बसलो होतो. परंतु नगर प्रशासनाने या मोजणीसाठी जे पैसे भरलेले आहेत की मोजणी ज्या कंपनीला दिलेले आहे ते मोजणी कंपनी चाल ढकल करीत आहे. हे चाल ढकल न करता त्याचे ताबडतोब त्याचा काय आहे ते विल्हेवाट लावावे व ताबडतोब या अतिक्रमणधारकांचे प्रश्न सोडवावे या मागणीसाठी आज आम्ही कृती समितीच्या वतीने आज नगरपालिकेसमोर बसले आहेत.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.